न्युज मराठीमध्ये आपले स्वागत आहे.
जन्म मृत्यू प्रमाणपत्रासाठी शंभर रुपयाच्या बाँडवर प्रमाणपत्र न देता कोऱ्या कागदावर प्रमाणपत्र घेणे व वृत्तपत्रामध्ये जाहीर प्रकटन न देता नगरपरिषद, नगरपालिका, ग्रामपंचायतच्या सूचना फलकावर लावण्यात येण्याबाबत माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ परंडा यांनी शंभर रुपयाची बाँडची सक्ती करू नये, तहसीलदार मार्फत जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हणण्यात आले आहे की जन्म मृत्यू प्रमाणपत्रासाठी शंभर रुपयाच्या बाँडवर प्रतिज्ञापत्र न देता कोऱ्या कागदावर प्रतिज्ञापत्र घेणे व वृत्तपत्रामध्ये जाहीर प्रकटन न देता नगरपरिषद, नगरपालिका, ग्रामपंचायतच्या सूचना फलकावर लावण्यात यावे. तसेच त्यामुळे नागरिकांना नाहक त्रास होणार नाही, त्यामुळे नागरिकांचा वेळ, पैसा वाचेल व नागरिकांची वेळेवर कामे होतील. तसेच शासनाने शंभर रुपयांचे बॉन्ड बंद होणार असे सांगितले व ते पाचशे रुपयांच्या बॉन्ड चलनात येणार आहे. तरी शासनाने निवेदनाची दखल घेऊन वरील शंभर रुपयाचा बॉन्ड व वृत्तपत्रामध्ये जाहीर प्रकटन याची सक्ती करू नये असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी फारुख शेख, कानिफनाथ सरपणे, अमित आगरकर, विजय मेहेर, जमीर शिकलकर, अरुण सोनवणे, आबा कोकाटे, रामा आवाळे, प्रसाद आगवणे, रावसाहेब गायकवाड, विठ्ठल गवळी आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.